शाहिर संगीत दुसऱ्या फेरीचा लाडक्या रसिक प्रेक्षकांना शाहिरवानाचा मुद्रा शाहिरवानाचा मुद्रा शाहीर वानाचा मुद्रा बारी तापवणार मी आता बुवा तापुआ तापुआ हा आता मला तुम्ही सांगा बो आणि सगळ्या सगळ्यांना माझा दुजा केलं केलं का नाही पण संदीप बोलला झालं विसरलो पण का बोल विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधिका मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल जुचीचा आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट फुवाला तू सुकट बुवा काय मला म्हणतात आज एका अंबो रे बोवा तुझी काढतो हवा हावा गप अहो बुवा एखादस उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता चालू होते बुवा बुवा का सरभरीत झालाय काय टोपीवाला पांढऱ्या टोपीवाला त्याला माहिती आहे जर बोवाला मी चिमटा काढला तर संदीप गोवा नालायक आहे म्हणजेच नामवंत लायक, नाम लायक यशवंत कलाकार म्हणून गोवाणी मस्त गवळण गायली सवण पण छान गायली गण पण छान जे गोवाय ते आहेच बरोबर की नाही हाय ते आहे आणि गवळ म्हणतात पाटलांचा बैल गाडा बैल गाडा चुकले बुवा हा म्हणून बुवा तुमची गव आहे गो तुम्हाला फक्त पंधरा मिनटं दिले गोवांची साधा काढणार मी निश्चितपणे माघ राधेला कृष्ण म्हणतोय जरावळ न तू माघ अजना काला तुझा डाग दिल्या शब्दाला बोरी तू जाग जाग मग ना दादा माझ्या डाग हा बरोबर ना आता बो कटिंग आहे का कटिंग उत्तर उत्तर का वळून बघू मी माग अरे कावळून बघू मी माग तुझ्या नावाला लागलाय डाग दिल्या वसम स केला सत्याग हे त्याग आहे रात ही ज्वलंत नाग दिल्या वसम सख केला स त्याग त्याग राधा ज्वलंत नाग उत्तर म्हणतात अंगद है उत हे उत्तर आहे बरेच जणांनी प्रयत्न केला बोन त्यांना सांगितलं चुकीच आहे खरं ते खरं मान्य करणारा शाहीर संदीप मोरे गो आहे मला पण कमी समजू नका गोवा मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेले आहेत बुवा तुम्ही आमोशा पूर्वीचे बोवा दोन वर्ष झाले सलग कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम आहे परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे बोवा या ठिकाणी असतील त्याने उत्तर दिले तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे अंगत ह्या वानराचं नाव आहे परंतु बुवा हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिला त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा पुऱ्यावर सहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर फोडेल हा शब्द मग म्हणून म्हणून आता अंगत नाव दिलं ना खोटं बोलले बुवा आता वानर काय करतो बघा अशी कशी गिरवतो वानर अंगत नावाचा वानर त्या वेळेला मर्थ राजा त्याला शिकायला जायचं असत तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुगतो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित नाही की अंगत नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे खाली तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगत नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात मुततो कसा तो ऐका भी भीमराव नाही दिलदार तुला फुकट दिल या सार मर्द हा कसला मध्येच बसला विषयाला विषय पाहिजे बघा अनेक गाणे मारणार अशी अरे मर्द हा कसला मध्येच बसला गेला झोपून स्वप्नी गुंतला केला झोपून स्वप्नी गुंतला अरे हा पाहून मेलेला पुतला हा पाहून मेलेला पुतला याच्या तोंडात माकड मुतला हा पाहून मेलेला पुतला याच्या तोंडात माकड मुतला पाहून मेलेला पुतळा याच्या तोंडात माकड मुतला पाहून पुतळा याच्या तोंडात माकड मुतला झोपेट बुवा हा खर कोणा वाचवेल याला बर कोणा वाटवे याला बर कोणा वाटवे याला बर आम्हाजलेला भरपूर आमचलेला भरपूर अर्ध राज्यात जास्त जास खरोबर अर्ध राज्याचा हसला गाली तो अंगद वाली हसला गाली तो अंगद वाली जग तक तसा फसला जगा क्षण फसला पाहून टोपीवाला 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 हा पाहून पुसला हा पाहु मेलेला पुसला याच्या तोंडात माकड मुतला हा पाहु न मिळाला ब्याच्या तोंडात माकड बसला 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 सोपनी कुतला जोपून सोपनी कुतला मेले तो माकड़ा आ पा लेला कुंतला तोड़ा टमाकड़ा आ पहुना मेले ला कुतला तोड़ा चमा कड़ला मेले लातला दोनों वह विषय विषय दिलाय तसेच शक्तीवाले शाहर दयानंद कोकण कोकणची लोकल मित्र परिवार राधापूर तिवरे आयोजित रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरे येतात त्याच्या आदल्या दिवशी शाहीर संदीप मोरे आणि विकासला मोरे या ठिकाणी राजापूर या ठिकाणी सामना होणार या आहे याची नोंद घ्यायची आहे ऍडव्हान्स मला बुकिंग त्यांनी पाठवलेले आहे पाच हजार रुपये त्यांना मानाचा मजा करतो अजून एक विषय हा, हा। कारण का माहित आहे काय मी असं का म्हटलं गो आमवशात उठली मला मध्ये बारीक करत नाही ज्या वेळेला नमनाचा सीझन असतो तेव्हा करत नाही गो आम्हीच करत हो। हां म्हणून केसा मधी गजरा जरा हडबक बाजूला कुठली ला कुठली लावसत नाही जरा हडबक बाजूला कुठली लावसत ही नाही अरे पुन्हा वाटेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आहे आता माझ्याकडे काय बघ हत्यार कसा पाजवलेला येईल ज्येष्ठाचा महिला बघा ध्यान जर कोणती पाजवलांग पाझवलांक काही वर्षभर चालवतो एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे मग धारवाला ज्येष्ठाचा जेश, महिना तुझी कोयती ही बोथकली नको भा, नको भान देऊ मला काया पेक्षा तुझी फाटली नको बायाला देऊन लवला काळ्या देक्षा तुझी फाटली नको part of me केलेले पाप तू कधी विसरशील आणि आज या रणात शेवटी बाईचे पाय बाय काल रात्री या जेव्हा घंटी मी वाजवली बघा दैव देवतांचा नाही राखला टाहिला अहिल्याने देवेंद्रांची कथा कशी दाखव बघा थोडक्यात देवदैवतांचा मान नाही राखला बघा दाखला पुराण देतोय बघा दे हा दाखला हा पा पापा मधी माखला हा पापा मधी माखला अरे नाही त्या ठिकाणी हा चुकला नाही त्या ठिकाणी हा चुकला याने बाईवर हात टाकला नाही त्या ठिकाणी हा चुकला याने बाईवर हात टाकला हात आईला सगळे झालाय करू शेवटी आयुष्याला मुकला शेवटी आयुष्याला मुकला पुराते दो आहे दाखला पुरातले दो आहे दाखला याने बाईवर हात दांगला काय त्या ठिकाणी हात चुकला याने बाईवर हात चांगला वाकला पुर सारा देतला सारा देतोय दाखला हा बापा मधी माखला हा बापा मधी माखला ठिकाणी बाईवर हात टाकला ठिकाणी तुन्यारे तुन्यारे थाँगा। थाँगा। okay, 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 okay. एक शेवट शेवट अजून एक देऊ का भार देऊ का शक म्हणजे घ्या बघा आता भात लावली जालो ना गावाला भात लावली एक काल्पनिक हा काल्पनिक हा भात आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावी कधी जातो ना फोडणीला नागर झाला होता पण माझा दोन बैल होतो दोन बैल पण त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हणतो तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बैल जो आणला ना मी आणला तो पण बिनकामी हो बिनकामी म्हणून विषय कसा आणलाय बघा भीम आवडी बाई खाई कांदा भाकर अरे कशी शेती करू दादा शिर मला वाटलं एकदम असेल नांगती करी शेती कशी करू दादा वाटलं होता एकदा माझा शेती कशी करू दादा वाटलं होता एकदा दमाचा आदला आहे मी मामाचा बैल काय कामाचा आला आहे मी मामाचा बैल आहे कामाचा आला बैल मामा कामाचा आता बैल मामा दादा आहे कामाचा शेती कशी करू दादा शेती कशी करू दादा कसं आहे का दमाचा शेती कशी करू दादा कसपुताय कदमा

अरे पहिलीच वेळ बसवला केला धनुष्य बाण पहिला सावंत माणूस सा दिलदार पहिल्या इंट्रित झाले तर आमदार पहिला सावंत माणूस दिलदार पहिल्या इतरित झाले तर आमदार माणूस आले दिलदार पहिल्या इंद्रित झाले दामदार पाहिल्या सामंत माणूस सा दिलदार पहिल्या इंद्रित झाले तामदार सगळं बसवला मिळा सगळे बसवला भेळा गेला धनुष्यभानात बार पेला धनुष्यभानात बार छोटा कलाकार आहे समजून घ्या जे माझ्या पदरामध्ये असेल मला देऊन टाका मी घेऊन जायला तयार आहे जसं मला सहकार्य केलं तसे माझे मित्र शहीर लांबोरे व्हा त्यांना सुद्धा ही करा त्यांनाही बारी शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी पिढी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र श्री गजानन